तर हाय, नमस्कार. आज बरोबर 4-5 दिवसानंतर आज व्हिडिओ टाकते मी. तब्येत बरी नव्हती माझी, मी आजारी होते आणि घरचं घरचं पण थोडं टेन्शन होतं आणि त्या टेन्शनच्या भारामध्ये व्हिडिओ केलंच नाही. तर भाऊजीला आमच्या लय वाईट वाटतं टेन्शन म्हणून सांगितलं की. मला तर असं पिळायचं येत नाही. आता झोपलीच होते मी, पण भाऊजीनं फोन केला मला की घरी ये म्हणून. चालू वाटत नव्हतं, एवढं ऊन आहे. दुपारची 1 वाजलेले आहे, एकच्या उन्हामध्ये. ह्या बघा, आपण आत्याबाई बसल्यात सावलीत, भाऊजी मुदाम घरात येरझारा घालत्यात आहे, घरात बाहेर घरात बाहेर, आणि मला म्हणजे उन्हात उभा केलं तर.
घाम घाम निघलाय माझा बी.
पण सावलीत तर आहे ना. आणि लेकरू एवढा कडक कडक उन्हात आता काळ भंगार लेकरू पडतं या.
ती तशीच करणार आहे बडबड.
ते बडबड नाही करत, खरं खरंच बोलते मी.
व्हिडिओ काढायला.
व्हिडिओ काढायला नाही, खरं खरंच बोलते या. इथं लेकरू काळं भंगार पडलं हो का, कापसावाने लेकरू काळं भंगार दिसायला लागलं. आता घरी गेला तर नवरा तर ओळखणार सुद्धा नाही मला. म्हणून जाताना इथनं मैद्याच्या पिठावाने पांढरी शिपट गेली आणि येताना कोळशावाने काळी भंगार डांबराचा गोळा असल्यावाने कसे काय आले. आत्याला लयच फुटलं या. तर ह्या का नाही गव्हाचा चिक, गव्हाचा चिक, गव्हाच्या चिकाच्या ही कुरडया चालू आहेत इथं. आम्हाला म्हणजे ताईला जायचं होतं बाजारला, मला काय हातात अवसान नाही. ताईला म्हणलं चला ना, आता भाऊजीनं फोन केलता, त्यांना चिक हे हटून ठेवलेलं आहे म्हणलं. आणि कसं एकट्या माणसाचं काम नाही ना, असं माणूस गुत्त आत्या तिथं भरून देतात आणि घरामध्ये गॅसवर ते चिक हटलाय ना मोठ्या पातेल्यात, मग भाऊजी बारक्या पातेल्यात इथं आणून देतात, आत्या भरून देतात आणि आपली ज्योतिताई पिळतात. आता मी पण पिळणारच आहे, पण म्हणलं चला एक व्हिडिओ तर करावं. पण मला असं एवढा गोल घेरा द्यायला नाही येणार. ह्यांना कसं सवय आहे ना, ह्यांच्यात करतात वर्ष ना वर्ष पहिल्यापासून. आणि मी कवा
खायला तर येते.
खायला येते. त्या दिवशी बनवलेलं काय कसलं बनवलं होतं आपण, पापड बनवले होते ना शाबूचे, त्या टायमाला भाऊजीनं दिले ते आणून. अजून तांदळाच्या पण केलं ते आहे का नाही, काहीतरी केलं तर की असलंच.
तांदळाच्या कुठल्या ग?
मग काय इकाच आणून दिलं काय आम्हाला बाजारातलं? म्हणजे घरी बनवलेलं भाऊजी खात्यात आणि बाजारातलं
पण तू काम करू लागाय आली का उगाच
हे
बोलावलंय कशाला काहीच करू.
काय बी करते होय तवा. 4 दिवस झालं सगळ्यांना माझा दोसरा काढलाय भाऊजी, व्हिडिओ टाकना व्हिडिओ टाकना, काय झालंय काय झालंय.
होय.
आता त्यांना कसं सांगू की मी 4 दिवस घरीच नव्हते, निघून गेलते. भाऊजीला मी रात्री सांगत होते नवऱ्याचं कौतुक.
घाल की.
की तुमचा भाव असा करतो तसं करतो. तर मला म्हणतात की मी काय लग्नाला होतोय वय तवा, ज्यांना जमवलं त्यांचं तुमचं तुम्ही बघून घ्या, मला नको सांगू. खरं म्हणलं म्हणा. ते अतुल मामा होता की तिथं, मला म्हणलं मला सांगू नको, मी काय तुझं लगीन करून द्यायला नव्हतं इथं, लग्नाला सुद्धा आलो नाही मी. मग कसं काय करायचं, कुणाला सांगायचं? आत्याला सांगा तर आत्या म्हणतात मला बसलेली जागा उठू वाटत नाही. ह्यांची एका दिवशी असले अपदा करते का नाही, नुसतं राधे राधे म्हणलं तर ह्यांना राधे दिसणार सुद्धा नाही. तिचा ही मुकडा करा कवाच दिसायचा नाही आणि यांची अपदा करते, पळावते इकडून तिकडून इकडून तिकडून, सारा भाळवणीला येड द्यायला लावते, लपूनच बसते कुठं तर जाऊन. राहू दे की वाळू दे त्याला, लगेच लागला पलटी करून, लय खायची गडबड लागली आहे.
हम्म. फुलाचं
तर चला आता तिथं आत्यानं भरून ठेवलंय माझ्या वाटणीचं पण. काल मी आजारी नव्हती होय भाऊजी? काल बी आले तर म्हणते तर किती इंजेक्शन घेतले.
मग काय. चल चल, राहू दे, ठेवते परत काढ.
तुम्ही सांगा, काल मी आजारी होती का नव्हती?
होती होती, 50 सलाईन लावले.
लावाय जायचं होतं की होतीच आजारी. भाऊजी म्हणलं दवाखान्यात जा, उलट मीच म्हणलं कुठं ते दवाखान्यात जायचं, 1000-500 रुपये जायचं म्हणलं त्या डॉक्टरला, नकोच म्हणलं, तेवढ्याच म्हणलं पैशामध्ये बाजार तर येईन, भाजीपाला गेलाय केमला आणि आलाय कांदन कलिंगड घेऊन, किलोभर कांदन एक कलिंगड आणलंय आणि 50 रुपयाचं चुरमुर.
तिथं ठेव, ठेव तिथं मग.
तिथं ठेवू?
ठेव तिथं दगड लावले.
बर, आहेत का पण दोन?
खायचं खायचं आणले तर खायचं का बघ.
बर थांबा, चिक थोडा खाऊन बघते.
बघ. खा.
मला चिक लय आवडतो खायला.
काय झालं करडई का आता?
निघत आहे की त्याचं लय.
खालची खरवड खरवड.
खायचं.
केस सुद्धा विचारले नाही त्यांना, कसे झाले. तोंड धुतलं, भांडी घासली, तोंड धुतलं आणि आली इकडं.
अजून भांडी आता माझी 100 बारा झाली घासायची भांडी. आणि आता सांगते.
तुम्ही लवकर उठताय आत्या, आमच्या माग कसला कार हाय. माझ्या तर माग लय, माझ्या तर जीवाला कार हाय. कवा सुद्धा माझं कोणी कौतुक केलं नाही बाया.
मी करते आता.
तर चला घेते तेवढ्या कुरड्या पिळून, ताय काढते व्हिडिओ माझा आता.
तिथले आणतो.
बाज मग.
कुठले? काय एवढा आणलं.
ए माझ्या बा कसला गोल गोल कर.
जागा लय सुटली.
लय पसरून नको घालू, लय खाट नाही आता आपल्याला दुसरं.
जागा जागा.
कुठं जावा माझ्या बघा बारक्या बारक्या त्यांच्या केवढ्या भदाड्या भदाड्या.
मोठे असू दे, काय नाही होत त्याला.
जागा तुम्ही सोडताय किती काय?
कुठं जागा सोडली मधली होय ती.
ठीक आहे.
एक एक घालते का? बाज कुणाचं नाही.
जा की घर ना भाऊजी खाट छोकरीचा बाप आहे.
काय मरल घेत
द्या वाटतंय काय?
बांधली.
अयो पडली बाई एका जागेला बदा बदा.
सांडगा घातले.
तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला येतंय का? मला येत नाही काय? मला येतंय बळा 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 बळा.
येत येत.
पुढच्या वर्षी आपल्याला कुरडया, भातवड्या, पापड्या, अजून काय वाटे असतं?
सगळं.
सगळं असतं सांडगे बिंडगे.
सगळं असतं, सांडगं फिंडगं सगळं सगळं आपल्याला पुढल्या वर्षी बनवून विकायचं या. हाय लय ताण लागली होती, पाणीच नव्हतं घरात म्हणून आले आले पहिलं पाणी पिले.
आणलं नाही काय पाणी?
मी कधी पिळच नाही वाटे असलं.
अगं कवा शिकायची?
कवा म्हातारी झाली की अहो आता मी आता आता शिकून काय फायदा तर आहे का? आता सुनानं शिकवलं तर शिकवलं.
मोबाईल गरम झाला.
मोबाईल पण सारखा गरम होत. किती आहे वात्या?
हं?
किती किलोचे आहे?
तो म्हैस कशी करते ग बाई खाताना.
तिला आली आता का नाही तिला आता मार.
बादली अडकवली बघा की शिंगात बादली.
फोडायची ती अगं बादली.
<laughs>
हाय येडी झाली काय?
अजून मारत नाही जावा की.
मारती कुठली तवा घर तुला.
अहो, मारत नाही जावा की, जवळ ना काढा का लाकडा निघत असतंय.
जर तहान लागली काय?
ओतलंय पाणी तिने आपलंच.
बसले शिंगा अडकवून
कालवून टाकतो पाणी.
त्या बाजारला मला ना.
हो.